आणि भरपूर जणांचे खूप सारे असे प्रश्न असतात का कोमलताई आपल्या इथे कसं आपण आहे ना कपडे धुतल्याच्या नंतर असं आपण बाहेर वाळवतो आणि आपल्या इथे हे नॉर्मल आहे, कॉमन आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे सकाळचे पावणे अकरा आणि परिबेला दोन्ही स्कूलला गेलेले आहेत. मनोजचं वर्क फ्रॉम होम आहे. बेलाची आज वन टाइम स्कूल आहे. परी आज फॉरेस्टला जाणार होती, बाहेर बाहेरच थांबणार आहे आज पूर्ण दिवसभर. त्यांना काल टीचरचा मेसेज आला होता ॲपमध्ये, ते आठ किलोमीटरपर्यंत चालणार आहे, त्यासाठी हेल्दी स्नॅक द्या आणि त्यासोबतच भरपूर पाणी, सनस्क्रीन लोशन, कॅप आणि अशी शॉर्ट पॅन्ट वगैरे हे सगळं डिटेलमध्ये टीचरनं दिलं होतं. तर त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तिला मी बॅगमध्ये दिलेल्या आहेत. तर नेहमीसारखं परी खूप एक्सायटेड असते अशा गोष्टी करण्यासाठी. तर ती येईल, तिचा जो टाईम आहे तो. आणि ऊन तर एकदम छान पडते, गेल्या दोन तीन दिवसापासून मस्त टेम्परेचर आहे. तर म्हटलं ऊन पडतंय तर त्याचा काहीतरी फायदा घेतला पाहिजे आपण, नाहीतर मग दमटच वातावरण असतं इथे, दमट, थंडी, पाऊस असतो. तर तुम्हाला माहीतच आहे मागच्या वेळेस मागच्या वेळेस छोटे छोटे ना असे फुलपाखरू झाले होते डाळींमध्ये. तर वातावरण तसं होतं आणि मला असं वाटतं डब्यामध्ये थोडासा ओलावा झाला असेल किंवा ओलावा असेल, त्यामुळे ते छोटे छोटे असे फुलपाखरू झाले असतील. तर म्हणून मग मी विचार केला आता एवढं छान ऊन पडलंय तर मग एवढ्या सगळ्या ज्या डाळी वगैरे आहेत तर त्या सगळ्या अशा प्लेटमध्ये काढून मी ना एकदम कडक उन्हात ठेवते, छान वाळतील सुद्धा आणि परत तसे ते छोटे छोटे फुलपाखरू पण होणार नाही. तर ते काम करायचं आहे, ते काम करायचं म्हटलं तर मग थोडा वेळ तर द्यावाच लागणार, डब्यामधनं ते काढायचं, ठेवायचं, सगळ्या गोष्टी. आणि आता ऊन पडलंय तर म्हटलं चला मग त्याच्या अजून एक गोष्ट करते, तर ते तर मी तुम्हाला दाखवेन मी. तर चला अगोदर मी स्वयंपाक करून घेते. स्वयंपाकामध्ये काय बनवायचं आहे ते मी विचारते. मनोज पण आता हॉलमध्येच बसलेले आहे मीटिंग अटेंड करायला, तर म्हणजे मला इझी जाईल त्यांना विचारायला का काय बनवायचं आहे. तर आता बघा इथे भरताची वांगी आहे, फ्लावर तर मग बार्बिक्यूमध्ये फ्लावर तर खाल्लेलेच आहे, आणि त्यानंतर मग अजून कांद्याची पात आहे. बघूया कांद्याची पात करून घेते, लवकर वापरलं जाईल. तीन दिवस झालेले आहे कांद्याची पात आणून. यामध्ये कोणी कोणी लाल मसूरची डाळ पण ॲड करतं, कोणी कोणी मुगाची डाळ, पण मला ना ही कांद्याची पात आहे ना दाण्याचा कूट टाकूनच आवडते, तशी आम्हाला खूप आवडते सगळ्या घरात. हे बघा भाकर किती छान फुललेले आहे. स्वयंपाक लवकर झाला, साडे अकरा वाजलेले आहे आता. आणि आज भाकरी केलेल्या आहे, चपात्या केलेल्या आहे. हे बघा ज्वारीच्या भाकरी आहे, सलाडमध्ये आहे काकडी आणि कांद्याची पात मी अशी शेंगदाणे वाटून केलेली आहे. इथे आहे भात, चपात्या. बेलाही सव्वा बाराला, तोपर्यंत आमचं जेवण होऊन जाईल. चला हे बघा, खूप सारे ॲपल्स आले होते झाडावर. हे बघा, हे पक्ष्यांनी ना सगळे तोडून टाकलेले आहे हे एवढे ॲपल्स. हे बघा, तुम्हाला समोर दिसतं, इतकं वाईट वाटतंय मला. हे बघा, इथे पण आता वेगळे ॲपल्स पडलेले आहे. तुम्हाला दाखवले होते तेव्हा किती ॲपल्स होते, पण हे पक्षी येतात आणि सगळे तोडून टाकतात ॲपल्स. हे बघा, हे बघा, मला इतकं वाईट वाटतंय, मी इतकी खुश होती ना. हे बघा केवढे सारे ॲपल्स तोडून टाकले. हे बघा, इथं जमा करून ठेवते म्हणजे दाखवायला तुम्हाला. हे बघा, एवढे एवढे ॲपल्स, परत त्या साईडला पण वेगळे ॲपल्स आहे. झाडावर मोजकेच ॲपल्स राहिलेले आहे आणि एवढे सगळे आलेले ॲपल्स तुम्ही बघितलं, एकदम सगळे त्या पक्ष्यांनी तोडून टाकले. बघू आता जेवढे आहे तेवढे ठीक आहे, नाही तर ते जेवढे आहे ते नको आता तोडून टाकायला. रोज या जेवढ्या पण डाळी आहे या काढून घेतलेल्या आहे मी. आणि तुम्ही बघितलं ऊन भरपूर आहे, तर जरा उन्हाचा काहीतरी फायदा घेऊ आपण. या डाळी आहे ना मी उन्हात ठेवणार, छान कडकडीत वाळतील सुद्धा. तर आपल्या इथे सुद्धा वर्षभरातले जे आपण धान्य वगैरे घेतो ते पण असं उन्हाळ्यात आपण आहे ना छान कडकडीत वाळवतो आणि वर्षभरासाठी आपण ते नंतर झाकून ठेवतो आणि जसं लागेल तसं आपण वापरतो. पण इथे एवढं वर्षभराचं मी घेऊन ठेवत नाही, कारण की आता चौघच जण आहोत आम्ही आणि एवढं घेऊन काय करायचं, जसं लागेल तसं तसं मग मी किराणा भरत असते. आणि इथे तर आपल्यासारखं नसतं गहू आण आणायचं परत ते वेगळं गिरणीमध्ये दळायला द्यायचं. तर इथे कसं जे रेडीमेड असतं तेच घेते. डाळ घेतलेले आहे. चला, या सगळ्या ठेवलेल्या आहे आता डाळी. आणि थोडासा असा ओलावा वगैरे असेल नाही का, तर तो निघून तरी जाईल या उन्हामुळे. संध्याकाळपर्यंत ठेवेल मी आता याला. आणि भरपूर जणांचे खूप सारे असे प्रश्न असतात का कोमलताई आपल्या इथे कसं आपण आहे ना कपडे धुतल्याच्या नंतर असं आपण बाहेर वाळवतो आणि आपल्या इथे हे नॉर्मल आहे, कॉमन आहे, तर इथे आपल्यासारखेच असे कपडे वाळवतात का बाहेर? तर ॲक्च्युली ना इथे असं बाहेर वाळवत नाही, कारण की तुम्हाला माहीतच आहे इथे वारा वातावरण वेगळं असतं, एकदम खराब असतं वातावरण. स्पेशली मला युरोपमधलं सांगायचं आहे, थंडी, पाऊस, बर्फ पडलेला असतो सारखा आणि त्यानंतर एकदम डिप्रेसिंग वेदर असतं. त्यामुळे मग अशा वेळेस कपडे वगैरे असं बाहेर वाळवणं पॉसिबल होत नाही. पण जेव्हा समोर येतो आणि असं छान कडकडीत ऊन पडतं तर ज्यांच्या अशा गॅलऱ्या मोठ्या आहेत किंवा आमच्यासारखं असं गार्डन आहे तर अशा वेळेस इथले लोक बाहेर कपडे असे वाळवतात. जसं आपल्या इथे कसं दोरी दोरीवर आपण कपडे वाळवतो तर तसंच इथे काही लोक काय करतात, जे क्लोथ ड्रायर आहे तर ते ड्रायर असं गॅलरीमध्ये ठेवतात किंवा असं गार्डनमध्ये ठेवतात आणि त्यावर कपडे वाळवतात. आणि काही लोक असे दोरी वगैरे असतात ना तर ती सुद्धा दोरी असे गार्डनमध्ये असे बांधतात आणि तिथे सुद्धा कपडे वाळवतात. आणि मला जर पॉसिबल झालं तर मग मी तुम्हाला दाखवेन सुद्धा. तर आता मी आज तसंच करणार आहे. आज वातावरण एवढं छान आहे, कडकडीत ऊन आहे. तर नॉर्मली तुम्हाला माहिती वॉशिंग वॉशिंग मशीनबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं. माझ्या वॉशिंग मशीनमध्ये वॉशिंग पण आहे आणि ड्रायर पण आहे आणि त्याच्यामध्येच माझे कपडे मी वाळवत असते. त्यामुळे मग असं बाहेर वगैरे वाळवणं पॉसिबल होत नाही जेव्हा थंडीचे दिवस असतात. पण आता उन्हाळा आहे तर म्हटलं चला बाहेर आज कपडे वाळवू आपण. आता मी वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावलेले आहे तर दोरी पण आहे माझ्याकडे, तर मी छान इथे असं बांधणार आणि कपडे सुद्धा वाळवणार. आणि आपल्याला ही नॅचरल एनर्जी मिळते तर मला असं वाटतं त्याचा उपयोग सुद्धा आपण केला पाहिजे. तर चला जेव्हा मी कपडे वाळवेल तेव्हा तुम्हाला दाखवते. हे स्ट्रिंग्स लावून घेतलेले आहे मी आणि हो आपल्यासारखेच कपडे इथे सुद्धा लोक वाळवतात उन्हाळ्यामध्ये फक्त. आणि हे जे टॉवेल्स वगैरे आहेत ते आज मी वॉश केले. कपडे वाळत टाकलेले आहे, संध्याकाळपर्यंत वाळून पण जाते कारण की तेवढं कडक ऊन आहे. हे थोडं मागे करून घेते मी, ते ऊन आहे ना थोडं पुढं सरकवलं होतं ना. डाळ पण अशी छान कडकडीत सुकली आहे. चला बेला झोपलेली आहे, आता थोडा मी पण आराम करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. रोज तुम्हाला मी म्हणते का चहा ठेवते चहा ठेवते, मगाशी मी तुम्हाला म्हटलं आराम करते, पण मला असं ना खूप तहान लागायला लागले आणि खूप पाणी पिलं मी तर मग ती तहानच जात नव्हती. तर मग मी तेच आठवत होते आता का मी रोज तुम्हाला म्हणते आता चहाचा टाइम झालेला आहे, आता चहा ठेवते, पण आता चहा प्यायची अजिबात इच्छा नाही, बाहेर गरम होते तर मस्त लिंबू सरबत मी बनवते. तर पाणी घेतलेलं आहे, लिंबू घेतलेला आहे आणि आता मी बर्फ काढते.
तुम्ही विचार करणार कोमलताई असं ब्राऊन ब्राऊन का बरं दिसतंय हे लिंबू पाणी, तर ब्राऊन शुगर आहे त्यामुळे हे लिंबू पाणी असं थोडंसं येलोइश किंवा असं लाईट ब्राऊन दिसत असेल तुम्हाला. नाही तर नॉर्मल आपण व्हाईट शुगर यूज करतो तर कसं आपलं लिंबू पाणी एकदम असं व्हाईट कलरचं दिसतं, तर ब्राऊन शुगर यूज केल्यामुळे असा कलर दिसतो. चला मस्त आता लिंबू पाणी पिते आणि बाकीचं काम आवरायला सुरुवात करते. सगळ्या डाळी उन्हात कडकडीत मी वाळून घेतलेल्या आहे, आता परत भरून ठेवणार मी. हे काम झालं माझं, आता हे ठेवून देणार मी. आणि जे कपडे मी वाळवले होते दोरीवर, म्हणजे वाळत टाकले होते, तर ते पूर्णपणे वाळलेले आहे. मला असं वाटतं दोन दोन तासच झाले असं, दोन अडीच तासामध्ये. आणि ते काढून घेतले मी आणि हे जे डबे आहे ते जागेवर ठेवून देतात. आपल्याला घरात किती छोटी छोटी कामं असतात, बाकीची जी नॉर्मल कामं तर असतात, पण असं डाळींचं हे ते सगळ्या गोष्टी. आता हे झालं आणि अजून किचनचं आवरायचं राहिलेलं आहे माझं, ते आवरते. परी आली मगाशी स्कूलमधून, पण तिने काय जेवण वगैरे केलं नाही. ती म्हणते मम्मा ऑलरेडी माझं पोट भरलेलं आहे म्हणून मी काही जेवण करणार नाही. आणि दुपारचं जेवण काही खूप जास्त नाही, परीसाठी मी बनवलं होतं तेवढंच आहे. बाकी संध्याकाळी मी ना असं साधंच जेवण बनवणार आहे. आता दुपारी एवढी भाकरी वगैरे खाल्ली आहे तर परत तेवढंच हेवी नको रात्रीच्या जेवणामध्ये. तर बघते मनोजला विचारते मी हा काय बनवायचं असं हलकं फुलकं. आणि आता आम्हाला मॅच बघायची आहे, सेमीफायनल मॅच आहे आज, इंग्लंड वर्सेस इंडिया. पण पावसामुळे मॅच डिले झाली होती, तर आता मी कधीची वाट बघते, आता टॉस चालू आहे तर आता पटकन जाऊन मॅच बघते मी. थोडीशी मॅच बघितल्याच्या नंतर परत व्हिडिओ मी कंटिन्यू करते. ॲक्च्युली सकाळपासून मी वाट बघत होते साडेचार कधी वाजता, इथले साडेचार, पण एक तास लेट झालेला आहे ऑलमोस्ट. पण आता पाऊस पडणं बंद झालं आणि आपण जिंकलो पाहिजे या वर्षीचा वर्ल्ड कप खरंच. तर चला टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलो पाहिजे असं म्हणते. चला मग मी आता मस्त मॅच एन्जॉय करते, तुम्ही सुद्धा मॅच एन्जॉय करा आणि नंतर बोलू आपण. आता मी परीच्या आवडीचं काय बनवत आहे?
एक बिर्याणी.
हम्म तर परीला एक बिर्याणी खावीशी वाटली. परी एक खाते पण बाकीचे चिकन आणि फिश वगैरे खात नाही. आणि एक वर्ष अगोदर परी सर्व खात होती, पण तेव्हापासून माहीत नाही एखाद्या एखाद्या नाही का जेवणावरून आपलं मन उडून जातं, तर तसंच झालं तिला. अगदी चिकन आणि फिश वगैरे अजिबात तिला खावीशी वाटली नाही. आणि एक पण खात नव्हती ती. मी हे मला असं वाटतं काही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, पण तिला जबरदस्ती सांगितलेलं आहे का एक खात जा, कारण की ते
मम्मा पण एक्सेप्ट एक बिर्याणी मी एक खायचंच मध्ये.
हां ते एकमध्ये कसं प्रोटीन असतं आणि आता वाढतं वय आहे तर त्या गोष्टीची गरज असते. पण बाकीच्या गोष्टींसाठी मी तिला फोर्स नाही करू शकत का तू चिकनच खा किंवा फिशच खा, ॲटलिस्ट एक तरी ती खाते ते महत्त्वाचं. तर तिला एक बिर्याणी आवडते, मग तिच्यासाठी स्पेशली आज एक बिर्याणी बनवते आणि मनोजसाठी मी वेगळा स्वयंपाक करणार. तर त्यांना विचारते मी काय बनवायचं, पण त्या अगोदर मी पूर्ण प्रोसेस करून घेतलेले आहे. राईससुद्धा बॉईल करायला ठेवलेला आहे, एग्स बॉईल करून झालेले आहे. थांबा एक मिनिट, हे बघा इथे एग्ससुद्धा मी बॉईल करून ठेवलेले आहेत. आणि कांदा टोमॅटो नॉर्मल मी एकदम मी सोप्या पद्धतीने बनवते एक बिर्याणी. कांदा टोमॅटो लसूण आल्याची पेस्ट, नंतर सगळे मसाले, दही पण मी ॲड करत नाही, मला ते दही आवडत नाही, कधीतरी करते ॲड पण शक्यतो टाळते मी. आणि अर्धा तासात बिर्याणी होऊन जाणार. लसूण आल्याची पेस्ट ऑलरेडी मी करून ठेवली होती, त्यामुळे मग मला काही जास्त वेळ लागला नाही त्यासाठी. चला आता परीच्या आवडीची मस्त आता एक बिर्याणी बनवते मी, आणि ती तिच्या हाताने बुंदी रायता सुद्धा बनवते.
मी पण
हां बेला पण बनवते बुंदी रायता. तर परीला मी एकदा शिकव, हो तिला माहिती आहे परीला कसं बनवायचं, अगोदर मी तिला शिकवलं होतं, आता ती तिच्या हाताने बनवते, तुम्हाला दाखवते.
पहिले मी करेल.
आहे बघा असं दही एका बाउलमध्ये टाकले.
पाणी देते मग ग्लासमध्ये.
बेला दीदीला पाणी देते. हे बघा इथे दही टाकलेलं आहे तिने ऑलरेडी बाउलमध्ये. दही टाक, दही पाणी मिक्स केलं थोडं, हां ते स्पूनने ते कर आणि त्या बाउलमध्ये टाक.
हां, आता मिक्स करायचं.
हळू मिक्स करायचं. ओके, मग त्याच्यामध्ये काय ॲड करायचं अजून?
अम, बुंदी.
अजून सॉल्ट.
हा साऊंड.
बिर्याणी दमला लावली आणि मला बुंदी रायताला सुद्धा तडका द्यायचा आहे. आणि मग अशी मॅच थांबली आहे एक तासापासून, कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि मनोजचं माझं असंच बोलणं चालू होतं, तर मनोजने सांगितलं का आता हा पाऊस कंटिन्यू असा चालू राहिला, मॅच परत झाली नाही तर आपण फायनलला जाणार, इंग्लंड बाहेर होऊन जाणार. तर मी देवाला तेच म्हणत होते का आता परत नको मॅच व्हायला, कंटिन्यू पाऊस असंच पडला पाहिजे आणि आपण फायनलला गेलो पाहिजे. बघू आता काय होतं, वाटतं बघतोय आम्ही. पण मग साईड बाय साईड मॅच म्हणजे ते रिव्ह्यू वगैरे ते देतात मॅचमध्येच थांबल्याच्या नंतर, तर ते पण ऐकत होते आणि स्वयंपाक पण करत होते. आणि ही दमला बिर्याणी लावल्याच्या नंतर मी किचनचं पटकन आवरून घेणार, मनोजसाठी मला वेगळं बनवायचं तुम्हाला सांगितलं. वांग्याची भाजी बनवते मनोजसाठी. आणि चला मग आता तडका देते पटकन मी बुंदी रायत्याला आणि नंतर बोलते. मनोजचा पण काय काय स्वयंपाक केला आणि ते हॉलमध्ये बसलेले आहे, ते मॅच बघत बसले, ते रिव्ह्यू वगैरे. तर आमची अंडा बिर्याणी मी इथे टेबलवर ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवते मी कशी झालेली आहे. सोबत परीचा फेवरेट बुंदी रायता तडक्यावाला <laughs> दाखवते.
कलर वगैरे यूज नाही केलेला आहे मी, एकच लेअरची बनवलेली आहे. खाली पूर्ण असा मसाला आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. थोडी जास्तीचीच बनवली म्हणजे उद्या सकाळी नाश्त्याला पण होऊन जाईल. आणि इथे आहे बुंदी रायता. जेवण झाले आणि बेला बघा, अगं हळूहळू ग. तर बेला माझी हेअरस्टाईल करते. कोणाकोणाच्या घरात असं होतं का अशी हेअरस्टाईल करतात? हे बघा, रोज जेवण झाल्याच्या नंतर
आणि मी तुला क्रिया क्रिया नाही.
क्राऊन आहे माझं. तर रोज परी नाही तर बेला दोघे असं हेअरस्टाईल करत बसतात. कधी कधी भांडण होतं म्हणून ना हाफ केस परीला देते आणि हाफ बेलाला. आणि हे बघा चाललंय तिचं आता पंधरा वीस मिनिटापासून असंच चालू आहे. तर म्हटलं कर बाई, आणि त्याच्यामध्ये तिला खूप आनंद मिळतो का ममाची हेअरस्टाईल करते मी.
नाही नंतर नव्हतं केलंय.
हो, आणि परीला पण आहे ना हेअरस्टाईल करायला खूप आवडतं. ती मस्त असा आंबाडा वगैरे त्याची हेअरस्टाईल खूप छान कर.
मम्मी पप्पाला ना वेगळीच करते.
हो, तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि तुम्ही बघितलं आपले ॲपल्स किती खाली पडून गेले, पक्ष्यांनी पूर्ण खराब करून टाकले ते. आणि काम ॲक्च कोण?
ग्रँडमा आहे, तुला हात करते इकडे परी. ते तिथे ते आहेत ना आजी.
हां हां परी त्या आजी तुला आवाज देत आहेत, जा समोरच्या आजी.
परी.
तर समोर एक आजी राहतात आणि त्या कधी कधी असं त्यांच्या गार्डनमध्ये येतात आणि परिबेलाला ओळखतात ते. तर मग परिबेला त्या कधी तिथे गार्डनमध्ये आल्या तर परिबेलाला आवाज देतात, बोलतात. आणि परी त्यांच्यासोबत लक्झमबर्गिशमध्ये बोलते, कारण की त्या आजीला इंग्लिश बोलता येत नाही म्हणून. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करूया, शेअर करूया, सबस्क्राईब करूया. मित्रांनो, काळजी घ्या. I remember your relationship to the.
Bye.